भाजप महायुतीचे उमेदवारांच्या प्रचारार्थ आज डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विविध प्रभागात उपस्थिती दर्शवत नागरिकांना संबोधित केलं. प्रभाग क्रमांक सहा मधील भाजपचे उमेदवार सचिन सीताराम गायकवाड, सौ कोमल किरण बोराडे व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्रीताई थोरात यांच्या समवेत प्रभागातील नागरिकांच्या उपस्थितीत समाज मंदिरापाठीमागे ही जाहीर सभा पार पडली. यावेळी शिर्डी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विखे कुटुंब कटिबद्ध असून शिर्डी नगर परिषद निवडणुकीतही पारदर्शक लोकप्रतिनिधी जाणे हे महत्त्वाचे असून आज जे फक्त भाषण करतात त्यांना साधे मतदार कोण आणि कुठे आहे हे माहिती नाही अशी टीका करत कोणकोणते चिन्ह समोर आले ते पाहू नका, तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुन्हेगारीमुक्त शिर्डी आणि रोजगार कसा वाढेल यावर केलेल्या आणि सुरू असलेल्या विकास कामांकडे पाहून मतदान करा असे उपस्थितांना आश्वासित केले.
शिर्डी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सहा या प्रभागामध्ये प्रचारार्थ उपस्थित असलेले सन्माननीय कैलास बापू, सन्माननीय शेजवळ भाऊसाहेब, सन्माननीय राजूभाऊ, सन्माननीय नितीन भाऊ शेजवळ, सन्माननीय देवानंदजी शेजवळ, सन्माननीय संजय भाऊ संकलेचा, सन्माननीय सोमनाथ शेठ काजळे, माननीय श्री शंकररावजी त्रिभुवन, माननीय शामरावजी घुले, माननीय योगेश भाऊ गायकवाड, माननीय अप्पासाहेबजी शेजवळ, माननीय सुभाषरावजी शेजवळ, माननीय राकेशजी कोते, माननीय शंकररावजी कुराडे, माननीय रमेशरावजी कुराडे, माननीय कैलासरावजी आरणे, माननीय सुभद्राताई हिवाळे, माननीय रतनबाई खरात, माननीय संगीताताई आरणे, उपस्थित असलेले आमचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी कमळ या चिन्हावर माननीय जयश्रीताई थोरात, त्यानंतर कमळ या चिन्हावर माननीय बोराडे कोमल किरण आणि कमळ या चिन्हावर माननीय गायकवाड सचिन सीताराम. उपस्थित असलेल्या या सगळ्या परिसरामध्ये आल्या आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि युवक मित्रांनो, आपल्याला काय राजकारण आणि इलेक्शन नवं नाही. अनेक इलेक्शन आपण काढले, अनेक निवडणुका काढल्या आणि तुमच्या आशीर्वादाने, या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने शिर्डी नगर पंचायतची स्थापना झाल्यापासून तर आजपर्यंत पंचवीस वर्ष या परिसराने, गावठाण परिसराने, समाज मंदिर परिसराने कधीही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निराश केले नाही. हे सगळे तुम्ही मायबाप जनता आहात. मी नेहमी म्हणतो, रस्त्याच्या इकडे तिकडे काही जरी झाली तरी होईल, त्याला माहित नाही भाऊसाहेब. रस्त्याच्या तिकडे काय होईल काय नाही ह्या अगोदर म्हणायचो की माहित नाही, पण माझा बालेकिल्ला रस्त्याच्या इकडं बाजार तळावर आहे, हे सगळं माझं घर आहे. ही भूमिका आपण गेले पंचवीस वर्ष मांडलेली आहे आणि नुसती भूमिका मांडली नाही, आज प्रत्येक धर्माच्या प्रत्येक जातीच्या व्यक्तीला बरोबर घेऊन आपण या निवडणुकीला सामोरे जातो. हे सोपं राजकारण नाही.
हा सोपा प्रवास नाही. चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये एखाद्या परिवाराला वारंवार स्वीकारलं जाणं, जास्त मताधिक्य देऊन स्वीकारलं जाणं, मला आजही माहिती आहे की विधानसभेच्या कालावधीमध्ये एक वर्षापूर्वी इतक्या प्रचंड चर्चा सुरू झाल्या. माझा पराभव झाला होता, गणेश कारखान्यामध्ये पराभव झाला होता, लोकांना इतका आनंद झाला काही की आता विधानसभेमध्ये फुल अँड फायनल विखे पाटील परिवाराचा आपण पूर्णपणे या जिल्ह्याच्या राजकारणामधून समाप्त करून टाकू. अनेक लोकांना हा विश्वास होता, पण हे समोर बसलेली मायबाप जनतेचे आशीर्वाद आहेत की एवढ्या सगळ्या वातावरणामध्ये पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य घेऊन परत एकदा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी निवडून आले. हा हे प्रतीक आहे विश्वासाचं, हे प्रतीक आहे सर्व समाज आणि जातीच्या लोकांचं की आमचं कल्याण जर कोणी करू शकतं तर विखे पाटील परिवार करू शकतो. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून ही सगळी जुनी शिर्डी आहे. यांनी शिर्डी वाढताना पाहिली, यांनी शिर्डी बदलताना पाहिली. साधा ग्रामपंचायत पासून एक एक लाईटच्या पोलसाठी भांडणारे आपण आज शिर्डी नगर परिषदेच्या पंचवीस वर्षाच्या प्रवासामध्ये चोवीस तास स्वच्छ प्यायला पाणी, प्रत्येक गल्लीमध्ये कचऱ्याच्या घंटागाडी, प्रत्येक रोड हा कॉन्क्रीट झालेला आणि प्रत्येक गल्लीमध्ये दिवे बसून आपण पंचवीस वर्ष तुम्ही ठेवलेल्या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आपण केलंय. आणि आज जे लोक उभे आहेत समोर, मला आश्चर्य वाटतं की आज जे लोक उभे राहायला आलेत, काही लोक पंधरा दिवसापूर्वीच राजकारणात आलेत, काही लोक डायरेक्ट फॉर्म भरायला शिर्डीमध्ये आले, यांना शिर्डी काय आहे माहिती नाही. आज प्रचारामध्ये आणि भाषणामध्ये मुद्दे मांडताना मला यांना प्रश्न आहे, जेव्हा शिर्डीमध्ये जातीय दंगल पेटली होती तेव्हा कुठं होतात? जेव्हा कोविडचं संकट शिर्डीमध्ये आले तेव्हा कुठं होता? जेव्हा या शिर्डीमध्ये पूर आला आणि लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं तेव्हा कुठं होतात? आणि जेव्हा शिर्डीमध्ये याच भागामध्ये ह्या विकास होत होता तेव्हा कुठं होतात? आणि आज लोक येऊन सांगता आम्ही शिर्डीचा विकास करू. मला विश्वास आहे की शिर्डीचे लोक, शिर्डीची जनता या भूलथापांना बळी पडणार नाही. आज जर आपण सुरक्षित आहोत, आज जर आपण एक संघ आहोत, आज जर या शिर्डीमध्ये विकास दिसतो, याचं एकमेव कारण हे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वावर तुम्ही दिलेला आशीर्वाद, या आशीर्वादाच्या प्रमाणामध्ये इथं आपण काम करतो.
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
प्रत्येक कार्यक्रमामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, लोकशाही अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, आमच्या कुठल्याही गणपतीचा कार्यक्रम असेल, नवरात्रीचा कार्यक्रम असेल, हे समोर उभे राहिलेला एक तरी माणूस तुम्हाला दिसला? तुमच्या दुःखात सहभागी झाला का? तुमच्या सुखात सहभागी झाला का? आणि आज पंधरा दिवसापूर्वी येऊन तुम्ही शिर्डीच्या विकासाच्या गप्पा करतात, हे सगळ्यात हास्यास्पद गोष्ट. आज जर आपण एक चूक केली, ही चूक या शिर्डीच्या सर्वात पूर्ण भविष्यासाठी सगळ्यात घातक चूक असतात. ही चूक आपल्याला माफी देणार नाही. आज जे पंचवीस वर्ष शिर्डी आपण एक संघ ठेवलं, आज जेव्हा प्रत्येक महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यामध्ये जातीच्या नावावर भांडणं होत आहेत, इथं या शिर्डीमध्ये जातीय दंगल पेटवताना मला आभार मानायचे त्या सर्व परिसरातल्या युवकांचे की साहेबांच्या एका शब्दावर सगळ्यांनी थांबलं आणि आज शिर्डी त्यामुळं एक वचनी आहे, कारण की साहेबांच्या शब्दाला आजही तुमच्या मनामध्ये तेवढी किंमत आहे. तुम्हाला विश्वास आहे की साहेब कधी चुकीचं करणार नाही. हे लोक खुडा होते उमेदवार. जेव्हा शेजवळ भाऊसाहेब माझ्याकडे आले म्हणे, दादा आपल्याला समाज मंदिर बांधायचं. मी जेव्हा राजकारणामध्ये जीवनामध्ये पहिला आलो वीस वर्षापूर्वी, कदाचित पंधरा वर्षापूर्वी मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली. माझं जीवनातलं या शिर्डीमधलं पहिलं काम जर मी काही केलं असेल तर इथं समाज मंदिर बांधलं. कारण की ही शिर्डी ही शिर्डी फक्त एकट्या माणसाने निर्माण होऊ शकत नाही. याच्यामध्ये प्रत्येक जातीचा समावेश होणं आवश्यक आहे. प्रत्येक जातीच्या माणसाला विश्वासात घेणं आवश्यक आहे. इथं फक्त भाषण करून काम होत नाही, इथं कृतीतून सिद्ध करावं लागतं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या समाज मंदिराला बांधत असताना पहिलं ग्राउंड फ्लोअर बांधलं, मग देवानंद भाऊ, भाऊसाहेब, अलकाताई परत आल्या, म्हणे खाली चालणार नाही, अजून एक मजला चढवा, म्हटलं घेऊन टाका. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण त्यांच्या नावाला शोभेल असं कुठलंही काम केलं तरी ते कमी आहे, असं योगदान त्या माणसाचं आपल्यासाठी राहिलं, असं काम त्या माणसाचं आपल्यासाठी राहिलं. आपण भाषणापुरती नव्हे, पण आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आज समाज मंदिरची निर्मिती केली. याची सुरुवात शिर्डीमध्ये झाली, राहतामध्ये दोन समाज मंदिरं झाले, साकुरीमध्ये समाज मंदिर बांधलं, असे सावळीविहीर बुद्रुकमध्ये सावळी आपण बुद्ध विहार बांधलं. आपण थांबलो नाही, कारण की आपला विश्वास आहे की आपण सगळे एक आहोत. आज जर कोणी येऊन विष कालवायचा प्रयत्न करत असेल, माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, हे सगळे जे ज्येष्ठ लोक बसलेले आहेत, ज्यांनी शिर्डी पंचवीस वर्ष पाहिली आहे, काय परिस्थिती होती शिर्डीची. प्रत्येक वेळेस काही ठराविक लोकांची मक्तेदारी या शिर्डीमध्ये होती, दहशतीचं वातावरण होतं. हे मोडीत काढत सर्वसामान्यांची शिर्डी जर कोणी केली असेल तर ते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केली. याचे साक्षीदार आपण सर्वजण आहात. आणि म्हणून आज या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रदीर्घ काम करायचं. मी तुम्हाला खात्री दिली, मी तुम्हाला शब्द दिला की या परिसरामध्ये मग समाज मंदिर परिसर असेल, आंबेडकर नगर असेल, कालिका नगर असेल, या परिसरामध्ये एम I D C पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये एक तरी नोकरी सुजय विखे दिल्याशिवाय परत तुमच्याकडे येणार नाही. ही आमची जबाबदारी, हे आम्ही करू शकतो. दुसरे लोक फक्त आश्वासन देऊ शकतात, त्यांच्याकडे देण्यासारखं काहीच नाही. भाषण करून लोकांचं पोट भरत नाही. आज आपण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खरेदी विक्रीसाठी स्टॉल आणि आधार कार्ड आणि I card द्यायला सुरू केले. हे विक्रीचे आधार I card मी तुम्हाला शब्द देतो की या परिसरामध्ये राहणारा कोणीही व्यक्ती, कोणीही युवक, कोणीही माता भगिनी जर आपला व्यवसाय फुटपाथवर करू इच्छित असेल आणि माझी अट एकच असते की तो गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती नसेल, ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचा भयानक गुन्हा दाखल नसेल, अशा माणसाने रस्त्यावर फुटपाथवर बसायला, व्यवसाय करायला कोणीही माणूस सुजय विखे असूपर्यंत तुम्हाला हात लावणार नाही, हा शब्द पण तुम्हाला देतो. हे आपलं उपजीविकेचं साधन आहे. आपल्याला दोन्ही काम करायचे, लोकांचा प्रपंचही चालला पाहिजे आणि शिर्डीमधून गुन्हेगारी मुक्त पण झालं पाहिजे. कारण की गुन्हेगारांना जात कळत नाही, धर्म कळत नाही. माझी जबाबदारी आहे की शिर्डीची संपूर्ण आमच्या माता भगिनी, महिला, मुली या सुरक्षित राहिल्या पाहिजे. नऊ महिन्यापूर्वी जेव्हा शिर्डीमध्ये हत्याकांड झालं, दोन लोक संस्थांना नोकरीवर जाणाऱ्यांना चाकू मारून हत्या केली गेली, त्या दिवशी ठरवलं की आता कोणाला माफी नाही. नऊ महिने झाले तेव्हा संकल्प केला होता, आजपर्यंत एकही नवा गुन्हा मी घडू दिला नाही. हे काम आपण करून दाखवलं. कोणाला वाईट वाटू चांगलं वाटू त्याच्याशी मला फरक पडत नाही. गोड बोलणारे माणसं कोणाच्याच कामाचे नाही. गोड बोलून तत्वज्ञान सांगणारे माणसंही कोणाच्या कामाचे नाही. तुमच्या कामाचा फक्त कडू बोलणारा माणूस आणि तुम्ही आहे. आज आज लोक विचार करतात मतदान टाकून काय होणार, हे सगळे उमेदवार आम्हाला परत भेटतील का, हे परत आम्हाला दिसतील का, नगरसेवक निवडून गेल्यानंतर परत येईल का? आज दोन तारखेला मतदान केंद्रावर गेल्यानंतर माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती, काही विचार करायचा नाही, काही पाहायचं नाहीये, फक्त तीन कमळ, तीन कमळ दाबा. कोणी आलं नाही आलं तुमच्या भेटीला, सुजय विखे तुमचाच आहे आणि तुमची सेवा करायची संधी तुम्ही मला द्या. हे बटन माझ्यासाठी दाबा, माझ्या शब्दाखाती दाबा. मी जे काम इथं आजपर्यंत केले, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जे आजपर्यंत कामं केले, त्या कामाच्या मोबदल्यामध्ये तीन कमळाचे बटन तुम्ही दाबले पाहिजे अशी माझी विनंती आहे. इतर ठिकाणी कुठं बटन दाबू नका, नाव शोधू नका, बोर्डवर सगळे दिसत आहेत. तीन तारखेनंतर हे पण सापडणार नाहीत.
हे आपल्याला नवं नाहीये. दर पाच वर्षाला एक नवा चेहरा आपल्या समोर येतो विधानसभेला, मत मागतो आणि परत पडल्यानंतर गायब. ज्या विधानसभेमध्ये आता एक वर्ष झाला ज्याला या परिसरातून मतदान पडलं आणि खरंच पडलं राजू, या परिसरामधून मतदान पडलं या कारणामुळं की ते फुलहार बंदी ही कोर्टाने केली होती, आपण ती लढवली आणि ती शेवटच्या टप्प्यात उठल्यामुळे ती नाराजी आपण कमी करू शकलो नाही. दोष आमचा नव्हता, पण शिर्डीचं वैशिष्ट्य आहे की काही झालं तरी विखे पाटलांनी केलं, पाऊस पडला तरी विखे पाटलांनी, पूर आला तरी विखे पाटलांनी आणलं, थंडी वाजली तरी विखे पाटलांनाच वाजलं, कुठलाही विषय आला तरी आमचं नाव घेतलं जातं. पण आम्हाला त्याचं वाईट वाटत नाही. जनतेचा जनाधार आम्ही स्वीकारला. पहिल्यांदा भाऊसाहेब आपल्या आयुष्यामध्ये या चाळीस वर्षाच्या आमदारकीमध्ये हा परिसर कुठंतरी मतदानासाठी पाठीमागे राहिला. कालिकाना म्हणजे याच पूर्ण इथून, अरे इथून बनापर्यंत रे बाबा, कालिकानगर पाठीमागे राहिला. चला, काही भागांनी मतदान नाही टाकलं, काही हरकत नाही. माझा त्यांना प्रश्न आहे की ज्यांना तुम्ही मतदान टाकलं तुम्हाला एक वर्ष तरी ते दिसले का? अहो हे सगळे वाऱ्यासारखे येतात आणि वाऱ्यासारखे जातात. हे तुमच्यासाठी कधी उभं राहू शकत नाहीत, हे तुमच्यासाठी नाहीयेत. आणि मी नेहमी म्हणतो की तुम्हाला मी सोडून कोणी नाहीये आणि मला तुम्ही सोडून कोणी नाहीये, एवढाच आपल्या सगळ्यांचा एक संबंध आहे. हे बाकी येतात जातात, भाषणं करतील आणि फोटो असे भारी भारी, कोणी केस कापून पावडर लावून, कोणी दाढी ठेवलेली आहे, काही लोकांनी लग्नाचेच फोटो लावून टाकलेत. मी तर माझा कधी फोटो लावला नाही. माझी तर अशी अवस्था तुम्ही लोकांनी करून ठेवली, काम करू करू मला दाढी करायला पैसे शिल्लक राहिले नाही, अशी परिस्थिती माझी. पण देणार आहे का पैसे? तर हा परिवार आपण जपलाय आनंदात, हसत खेळत, कुठलाही भेदभाव नाही, कुठलाही मतभेद नाही. कोण मंत्रीचा मुलगा, कोण खासदार, कोण माजी खासदार, हे पद माझ्यासाठी नाही. समोर बसलेली मायबाप जनता हीच माझी पदं आहेत, हेच माझं मंत्रीपद आहे, हेच माझे खासदारकी आहे. या विचाराने काम करणारे आपण लोक आहोत आणि म्हणून ही संधी तुम्ही आम्हाला द्यावी. या येणाऱ्या शिगर शिर्डी नगर पंचायतीच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही भूलथापाला बळी न पडता तीन कमळ दाबून आपण आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करा, मुलांची नोकरी सुरक्षित करा, माता भगिनींनी आपल्या मुलींचं भविष्य सुरक्षित करा, कारण की सुजय विखे त्यासाठीच आहे. आपण आजपर्यंत जे बोललो ते केलं आणि यापुढे देखील जे बोलणार ते करणार आपण आहोत. मला विश्वास आहे की आपण सर्वजण आपल्या आशीर्वादाने आमचे तिन्ही उमेदवार, एक नगराध्यक्ष पदाचं आणि दोन नगरसेवक पदाचे, कुठलाही भेदभाव न करता, नाही ते एक इकडे दाब, एक तिकडे दाब, एक इकडे दाब, एक तिकडे दाब, तिन्ही वेगळे दाबून टाकायचे.
काय मिळणार? आपण साध्य काय करणार आहोत? आमच्या असण्याने काही फरक पडतो असं माझं म्हणणं नाही. राजकारणामध्ये पर्याय मिळतात, राजकारणामध्ये लोकांना आनंद वाटतो पर्याय निवडण्यामध्ये. तिथल्या लोकांनी मला पाडलं, आज ते लोक म्हणतात आमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक झाली, पण बरं झालं मी परत तुमच्याकडे आलो. मी जर नसलो का गडबड व्हायला सुरू होतं, म्हणून मला परत यावं लागलं. मी आलो का मग सगळे एकदम व्यवस्थित राहतात, कारण की सगळ्यांना माझ्यामध्ये, इथं बसलेल्या सगळ्यांना कोणाला माझ्यामध्ये नातू दिसतो, भाऊ दिसतो, मुलगा दिसतो. हे प्रेम मी कमवलंय माझ्या या वीस वर्षाच्या संघर्षामध्ये, आणि म्हणून मला यावं लागलं. मला यायलाही कुठली अडचण नाही, पण आपण सगळेजण एका विश्वासाने पुढे जाऊ, एका विचाराने पुढे जाऊ. आणि या परिसरामध्ये काय फरक पडत नाही कोण कोण उभा आहे, काय फरक पडतो कोण कोणत्या जातीचा आहे, काय फरक पडतो कोण कोणत्या धर्माचा आहे. जाती आणि धर्माच्या आधारावर मतदान होऊ शकत नाही. कमळ दिसेल तिथं दाबा. सुजय विखे हा सगळ्या जातीचा आहे आणि सुजय विखे हा सगळ्या धर्माचा आहे. आपण सर्वसमावेशक नेतृत्व देत आहोत. कुठल्याही प्रकारे इकडे तिकडे बटन हलवायचं नाही. आपल्याला आपलं भवितव्य आपल्या हातात आहे. एक एक मत महत्वाचं आहे आणि ते मतदान आपण आमच्या महायुतीला द्याल हा विश्वास व्यक्त करतो. आपला आशीर्वाद आणि प्रेम असंच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू द्या. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. तर दोन गोष्टी मांडायच्या राहिल्या. ज्या लोकांनी या पदासाठी त्याग दिला, माननीय उमेशजी शेजवळ, माननीय नितीनजी धीवर आणि असे असंख्य लोक ज्यांनी आपल्या या भावाच्या शब्दा खातीर अर्ज ठेवला नाही, या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मग त्यांनी ठेवलाय. कोणी वेगळे वेगळे चिन्ह आहे, असे चिन्ह मी कधी पाहिले नाही. कोणी पंखा घेतलाय, कोणी रिक्षा घेतली, कोणी स्कूटर घेतली, कोणी काय घेतलंय देवालाच माहिती. आणि ते एसी पण आहे. एवढं थंडीत एसी काय कामाचं आपलं कामाचं नाही. थंडीचा पंखा पण कामाचा नाही. नवीन सिस्टम सुरू झाली, जे चिन्ह ते वाटायचं. कोणाचं मोसंबी आला तो मोसंबी वाटू राहिलाय, सफरचंद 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 वाटू राहिलाय, कोणाची सा-, साडी तर चिन्हच नाहीये, पण केटली तर केटली वाटू राहिला. ती पांगुळ गाडी आहे, पांगुळ गाडी. अरे म्हटलं बाबा आता एवढे लोक लोकसंख्या पण नाही तरी ते पांगुळ गाड्या वाटायच्या, कोणी बसवायचं त्याच्यात? काय करणार आहे अशा चिन्ह? तर जे लोक अपक्ष उभे राहिले असतील, ज्यांच्याकडे कमळ नाही, ते जर माझं नाव सांगत असतील तर मी काय बोललो, इथं काही झालं तरी कोणी केलं विखे पाटलांनी. त्यामुळे माझं नाव सांगायचं असेल तर माझं नावावर ते कोणी सांगेल, माझा काही विषय नाही. माझा कोणी मित्रही असू शकतो, पण या वेळेस फक्त आणि फक्त कमळ या चिन्हावर शिर्डीचं भविष्य आपल्याला घडवायचंय, हे आपल्याला करायचंय, यासाठी मी आपल्यापर्यंत आलो. आपण सगळ्यांनी एवढं प्रेम दिलं, थोडंसं अजून द्या, परत पाच वर्षानंतर थोडंसं अजून द्या, असं मागत मागत मी मागताना थकणार नाही आणि तुम्ही देताना थकणार नाही, हे प्रेम आपलं आहे. तर आपण सगळेजण आल्याबद्दल परत एकदा आभार, धन्यवाद.
मी सुजय पर्व.